गेल्या काही दिवसांपासून telhara तालुक्यातील बेलखेड येथे जीबीएस, कॉलरा व डायरिया सदृश्य आजाराने थैमान घातले असून नागरिक भयभीत झालेले आहेत. एकतीस मेला साथीच्या अठ्ठेचाळीस रुग्णांवर आरोग्य विभागाकडून उपचार करण्यात आले, तर शनिवारी सलग दुसऱ्या दिवशी एक जूनला रुग्णसंख्येत सातत्याने वाढ होत असून वीस रुग्णांवर उपचार करण्यात आले आहे. बेलखेड येथील साथीच्या रोगामुळे पाणीपुरवठा बंद असल्यामुळे नागरिकांची पाण्यासाठी भटकंती सुरू आहे. आता बेलखेडवासी यांची तहान कोण भागवणार असा प्रश्न निर्माण झाला असून साथीची रोग आटोक्यात आणण्यासाठी आरोग्य विभागाला व्यापक नियोजन करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. आठ हजाराच्या आसपास लोकसंख्या असलेल्या telhara तालुक्यातील बेलखेड येथे एकतीस मे रोजी दूषित पाण्यामुळे गावातील अठ्ठेचाळीस जणांना कॉलरा व डायरिया सदृश्य आजाराची लागण झाल्यामुळे संपूर्ण गावात खळबळ उडाली होती. या संदर्भात जिल्हा आरोग्य यंत्रणेला माहिती मिळताच संपूर्ण ताफा बेलखेड येथे दाखल होऊन रुग्णांवर तातडीने उपचार करण्यात आले. यापैकी त्रेचाळीस रुग्णांवर प्राथमिक उपचारानंतर सुट्टी देण्यात आली होती, तर काही रुग्णांवर बेलखेड व telhara ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. एक जूनला सलग दुसऱ्या दिवशी सुद्धा रुग्णसंख्येत वाढ झाली असून वीस रुग्णांवर उपचार करण्यात आले असून यामध्ये काही रुग्णांवर उपचार केल्यानंतर सुट्टी देण्यात आली. सध्या या गावात आरोग्य विभागाची चमू रुग्णांवर उपचार करीत असून गावातील आरोग्य उपकेंद्र नूतन विद्यालयामध्ये खाटा वाढवून रुग्णांवर उपचाराची व्यवस्था करण्यात आली आहे. दूषित पाणी पुरवठा होत असलेल्या ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्यामुळे हा प्रकार घडून आल्याचे सांगण्यात येत आहे. ग्रामपंचायत प्रशासन तसेच तालुका आरोग्य विभागाने अक्षम्य दुर्लक्ष केल्याने नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होऊन सद्यस्थितीला गावात या सदृश्य आजाराने हातपाय पसरवण्यास सुरुवात केल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बेलखेड येथील साथीचे आजार आटोक्यात आणण्यासाठी आरोग्य विभाग व ग्रामपंचायत प्रशासनाने गावातील पाणीपुरवठा बंद केला, परंतु बेलखेड येथील लोकसंख्या आठ हजारांच्या आसपास असताना त्या गावातील नागरिकांना पाणीपुरवठा बंद करण्यापूर्वी पाणी कसे मिळणार याचे कुठलेही प्रकारचे नियोजन न केल्यामुळे गावातील नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे.